नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी खास एक युनिक recipe बघणार आहोत, ते म्हणजे साबुदाणा फिंगर्स. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. चार टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून जिरं आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर जिरं आणि मिरच्या आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. भिजवून घेतलेले सर्व साबुदाणा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट काढून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आपण जे मिरच्या आणि जिरं घेतलेलं ते इथे मी वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. उकडून घेतलेले बटाटे या पद्धतीने आपल्याला हाताने यामध्ये कुस्करून घालून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस आपण यामध्ये काढून घेतलेले आहेत. हाताने व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने कुस्करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. साबुदाणा फिंगरसाठी लागणारं मिश्रण इथे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच तयार करायला घेऊया. हे बघा, इथे मी हातावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, कारण का साबुदाणा चिकट असतो, हाताला चिकटू शकतो. त्यामुळे या पद्धतीने हात अगोदर आपण मस्तपैकी तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर यामधलं थोडंसं मिश्रण हातावरती काढून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला याचे रोल करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही अशा हातावरती सुद्धा करून घेऊ शकता किंवा मग असं चॉपिंग बोर्डवरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्यानंतर या पद्धतीने असं लांबट हाताने फिरवून घ्यायचं, जेणेकरून आपलं काम अगदी पटकन होतं. हे बघा, याच पद्धतीने आता आपण सर्व तयार करून घेऊया. इथे आपण काही साबुदाणा फिंगर्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे. एक एक करून आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत.
इथे आपण तेलामध्ये व्यवस्थित सोडून घेतलेला आहे. वरतून आपण थोडंसं तेल या पद्धतीने त्याच्यावरती काढून घ्यायचं आहे, जेणेकरून वरच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजलं जाईल. इथे आपले साबुदाणा फिंगर्स व्यवस्थित तळून तयार झालेले आहेत. या पद्धतीने गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, वरून मस्त क्रिस्पी होतात आणि आतून छान सॉफ्ट असतात. याच पद्धतीने आपण सर्व तळून घेणार आहोत. इथे आपले साबुदाणा फिंगर्स छान बनवून तयार झालेले आहेत. आता त्यासोबत खाण्यासाठी इथे आपण एक चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चार टेबलस्पून इतकं दाण्याचा कूट घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा टीस्पून साखर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्येच आपण गरजेनुसार पाणी घालून घेणार आहोत आणि अगदी बारीक अशी चटणी वाटून घेणार आहोत. इथे आपली चटणी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता आपण लगेचच याची प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले क्रिस्पी साबुदाणा फिंगर्स बनून तयार झालेले आहेत. जर का तुम्हाला साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडा खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा तरी तुम्ही साबुदाणा फिंगर्स घरी नक्की तयार करून बघा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.